नमस्कार मित्रांनो, आज आपण L T T S म्हणजे L and T technology services he G L and T ग्रुपची कंपनी आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये अतिशय चांगली अशी संधी आलेली आहे दोन हजार पंचवीसच्या ग्रॅज्युएटसाठी, इंजिनिअरिंगसाठी. तर या एल अँड टी तुम्हाला माहिती आहे, L T T S हा एल अँड टी ग्रुपचा फॉर्म एक आर्म आहे जो आर रिसर्च, इंजिनिअरिंग रिसर्च आणि डेव्हलपमेंटमध्ये त्यांचं जास्त काम आहे. Automotive engineering, embedded system, semiconductor engineering, industrial internet of things, manufacturing plant engineering, medical engineering या ठिकाणी या सगळ्या कंपन्यांमध्ये ते यासारख्या डोमेनमध्ये ते काम करतात. सर्व्हिसेसमध्ये बघा, digital engineering and consulting, artificial intelligence, cyber secure, immersive experiences, industry four point O, product consulting, sustainability engineering, sustainable smart world, five G, product इंजिनिअरिंगमध्ये software engineering, embedded engineering, mechanical design, testing and validation, manufacturing इंजिनिअरिंगमध्ये smart manufacturing, supply chain engineering, manufacturing and planning, manufacturing and education आणि प्लांट इंजिनिअरिंगमध्ये capex project, E slash E P C M services, operation excellence, plant sustenance and management, material and parts management, regulatory compliance engineering अशा या क्षेत्रामध्ये काम करत असलेली ही कंपनी यांना दोन हजार पंचवीसच्या बॅचची रिक्रुटमेंट करायची. Off campus interview, off campus drive आहे हा एल टी टी एसचा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, एप्रिल वीस ही त्यांची शेवटची तारीख आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची, सहा वाजता संध्याकाळी, म्हणजे रविवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत फक्त तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच इमिजिएटली अप्लाय करा, जेणेकरून तुमचं कॅन्डिडेचर तिकडे रजिस्टर केलं जाईल. ॲप्लिकेशन डेडलाईन जसं मी म्हणालो वीस एप्रिल दोन हजार पंचवीस सहा वाजता संध्याकाळी. त्यांची सी टी सी ते चार लाख हजार चार लाख शंभर रुपये पर ॲनम देणार आहेत. त्यातले हे जो पिरियड ट्रेनिंग जो आहे तो पंधरा महिन्याचा असेल. त्यातले सुरुवातीचे तीन महिने हे क्लासरूम ट्रेनिंग असेल. या क्लासरूम ट्रेनिंग करताना तुम्हाला पंचवीस हजार रुपये प्रति महिना स्टायपेंड देण्यात येईल आणि हे क्लासरूम ट्रेनिंग सक्सेसफुल कंप्लीट केल्यानंतर पुढचे बारा महिने तुम्हाला on on the job training दिलं जाईल ॲज अ असोसिएट इंजिनियर. आता जॉब डिस्क्रिप्शन काय आहे पहा. हे ब्रॅ ही जी ओपनिंग आहे स्पेसिफिक ती ब्रँचेस कोणत्या ब्रँचेस याला अप्लाय करू शकतात? Mechanical, chemical, instrumentation and control, mech mechatronics engineering. Type of offer full time associate engineer trainee. Compensation चार लाख शंभर रुपये प्रतिवार्षिक. जॉब लोकेशन, आता एल टी टी एसचे जे काही भारतामध्ये वेगवेगळे प्लांट्स आहेत किंवा कॅम्पसेस आहेत, मैसूर, वडोदरा, चेन्नई, बँगलोर, मुंबई, हैदराबाद, पुणे अँड दिल्ली याच्यापैकी कोणत्याही ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. या पोस्टिंगचा सर्वाधिकार हे एल टी टी एसकडे आहेत. त्यांचे मॅनेजमेंट डिसाईड करेल बिझनेस रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला कोणत्या ठिकाणी डेप्यूट करायचं ते. त्यानंतर तुम्ही जर हे सेल तुमचं सिलेक्शन झालं ॲज अ ट्रेनी तर तुम्हाला एक अंडरटेकिंग किंवा बॉन्ड पण दोन लाख रुपयांचा साईन करावा लागेल. त्याचं जे ड्युरेशन असेल ते दोन वर्ष आणि नऊ महिने असेल. याचा अर्थ असा होतो की तुम्ही हे कंप्लीट केल्यानंतर पुढचे दोन वर्ष तीन नऊ महिने तुम्हाला जॉब सोडता येणार नाही आणि जर सोडत असेल तर तुम्हाला दोन लाख रुपये कंपनीला एल टी टी एसला परत द्यावे लागतील. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सर, एलिजिबिलिटी काय आहे पहा.
Eligibility: full time educational program including tenth, twelfth, pre university course, diploma याच्यामधला ॲग्रिगेट हे साठ टक्के किंवा six point seven five C G P A हा प्रत्येक प्रोग्राममध्ये त्यांनी कंप्लीट केलेला असला पाहिजे. Graduation score basis of the latest available marks should be an aggregate of sixty or six sixty percent of six point seven five C G P A. Backlogs apply करताना तुमचे नसावेत, नाहीच पाहिजेत. आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट्स ज्यांचे सिलेक्शन झालं असेल त्यांचं फायनल एक्झामिनेशन त्यांनी पहिल्या अटेम्प्टमध्येच तुम्हाला क्लिअर करावं लागेल. मिनिमम हायरिंग एज हे अठरा वर्ष आहे at the time of joining. म्हणजे या अठरा वर्ष आपलं वय जेव्हा ते जॉईन करतील तेव्हा क कमीत कमी असावं. त्याचबरोबर पहिल्या अटेम्प्टमध्येच आपल्याला फायनल इयरची इंजिनिअरिंग एक्झाम कंप्लीट करावी लागेल. आता हे शॉर्टलिस्टिंग कसं आहे, सिलेक्शन मेथडॉलॉजी, तुमचा टेक्निकल इंटरव्ह्यू होईल. तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन कराल तेव्हा तुमची स्क्रुटिनी होईल, शॉर्टलिस्ट केलं जाईल. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल, टेक्निकल इंटरव्ह्यू सिलेक्टेड कॅन्डिडेट्सना. आणि टेक्निकल इंटरव्ह्यूनंतर तुमचा एच आर इंटरव्ह्यू होईल आणि नंतर तुमची पोस्टिंग केली जाईल. एवढा साधा आणि सोपा त्यांचा त्यांची ही प्रोसेस आहे. याच्यामध्ये ही जी अपॉर्च्युनिटी अतिशय चांगली यासाठी आहे की कारण आपण जे आय टीचे सध्या आय टीमध्ये जे डोनाल्ड ट्रम्प साहेब वगैरे अमेरिकेमध्ये वगैरे जे काही गोंधळ चाललेत, त्यामुळे U S D I N R कन्व्हर्जनचा जो आपल्याला फायदा मिळत होता गेली वीस पंचवीस वर्ष, तो कदाचित पुढे मिळेल की नाही याची गॅरंटी नाही. विशेषतः तो जे दोन हजार पंचवीसचे ग्रॅज्युएट्स आहेत, जे बाहेर पडणार आहेत इंडस्ट्रीमध्ये, त्यांना पुढची पंचवीस तीस चाळीस वर्ष प्लॅन करायचं आहे. त्यामुळे माझं वैयक्तिक मत असं असेल की तुम्ही जर दोन दोन हजार पंचवीसचे ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही बाकीचे ऑप्शन पण पाहिले पाहिजेत, जसे एल टी टी एस आहे. एक एक कोअर कोअर टेक्नॉलॉजी प्लस यांचे जे सर्व्हिसेस आपण पाहिल्या त्याच्यामध्ये ज्या अपकमिंग टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्यावर ते काम करतायत. Digital engineering, product engineering, manufacturing engineering and plant engineering हे मूलभूत सोयीसुविधा ज्या लागतात समाजामध्ये प्रग प्रोग्रेस करण्यासाठी, त्यासाठी लागणाऱ्या सर्व टेक्नॉलॉजीज या एल टी टी एस काम करतं. एल टी टी एसमध्ये तो तेवीस हजार चारशे एम्प्लॉईज आत्ता आहेत. One point two billion U S D त्यांचा रेव्हेन्यू होता. वन पॉईंट टू बिलियन म्हणजे साधारण सोळा दहा हजार पाचशे करोड. तीनशे सत्तरपेक्षा जास्त ग्लोबल क्लायंट्स आहेत. पंचवीसपेक्षा जास्त कंट्रीजमध्ये ते काम करतात. चौदाशे अठ्ठेचाळीसपेक्षा जास्त पेटंट त्यांच्याकडे आहेत. म्हणजे basically intellectual kind of job तुम्हाला इथे करायला मिळेल. इंटेलेक्च्युअली स्टिम्युलस देणारा जॉब तुम्हाला करायला मिळेल. त्याचबरोबर जे नवीन तंत्रज्ञान जगामध्ये आत्मसात केलं जातं आहे, विकसित केलं जातं आहे, त्याच्यावर तुम्हाला काम करायला मिळेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही या संधीचा अवश्य फायदा घ्या. ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण जेव जितक्या जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू तितका आपल्या सर्वांचा फायदा होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आपण जरी समजा इकडे अप्लाय नाही केलं तरी बाकीची मंडळी अप्लाय करणारच आहेत. त्यामुळे या संधीचा फायदा घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचं लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन हा रविवारी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता आहे. याचा अवश्य फायदा घ्या आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नव्वद ते ब्याण्णव टक्के मंडळी फक्त व्हिडिओ पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही बातमी पोहोचवा. ज्या मुलांना याचा फायदा होऊ शकेल त्या सर्वांपर्यंत ही बातमी पोहोचवा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मुलांना इकडे अप्लाय करण्याची संधी देऊ शकू. धन्यवाद.